नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या न-, नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याकडे खूप खास गेस्ट आहेत. आपल्या सगळ्या घरांमध्ये आपल्याला माहिती आहे की नवं वर्ष चालू झालं तर एक गोष्ट आवर्जाने येते घरात, ती म्हणजे नवं कॅलेंडर. आणि ते कॅलेंडर कालनिर्णयाचंच असतं. कारण का अशी जाहिरात आपण अगदी लहानपणापासून ऐकतो, भिंतीवरी कालनिर्णय असावे. आणि त्याच कालनिर्णयाचे डायरेक्टर आज आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत Jayendra Salgaonkar सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम अ, धन्यवाद की तुम्ही अ, माझं ही जी रिक्वेस्ट आहे, अ, माझ्या तीनशे पासष्ट दिवस, अ, स्टोरीज मध्ये सहभाग घेण्याची ती कबूल केली, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. अ, सर, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
अ, जीवन प्रवास म्हणजे मी साळगावकर कुटुंबियात जन्माला आलो. बालमोहन या शाळेतनं माझं शिक्षण झालं, शालेय शिक्षण. त्यानंतर अकॅडमी ऑफ आर्किटेक्चर या <clears throat> कॉलेजमधनं रचना संसदच्या मी आर्किटेक्ट झालो. एकोणीसशे ऐंशी साली पासआउट झालो आणि एक्याऐंशी पासनं मी कालनिर्णयाच्या ह्या धंद्यात आमच्या प्रकाशन व्यवसायात सामील आहे. त्याच्या आधीही मला वडिलांनी भागीदार करून घेतला होता त्या आस्थापनात, आणि त्यांचं असं म्हणणं होतं की माझी नाव असणं फार आवश्यक आहे, म्हणून त्यांनी मला भागीदार केला होता. जरी मी तेव्हा अज्ञा तेवढा सज्ञान नव्हतो, अठरा वर्षाच्या खालील होतो, तरी पण मला त्यांनी त्यात सामावून घेतला, पार्टनरशिप डीड मध्ये मी होतो म्हणून. आणि तेव्हापासनं म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी पासनं मी कालनिर्णयाच्या व्यवसायात आहे. आणि आर्किटेक्ट झाल्यावर पहिल्या प्रथमच कालनिर्णयाच्या व्यवसायात जेव्हा जॉईन झालो, आधीपासनं मी आर्किटेक्चरला असताना कालनिर्णयाचं काम करतच होतो, पण जेव्हा मी जॉईन झालो तेव्हा नुकताच आम्ही प्लॉट घेतला होता एम I D सीत, आणि आर्किटेक्ट म्हणून त्या प्लॉटवर इमारत बांधायचं जबाबदारी माझ्यावर देण्यात आली आणि ती मी यशस्वीरित्या पार पाडली. आणि ब्याऐंशी पासनं जवळपास आज तागायत आमची ती इमारत धडधाकट उभी आहे. त्याच्यात आम्ही अद्ययावत प्रेस, मी वेळोवेळी आम्ही मशिनरी बदलत आलो, आताही आमची अद्ययावत मशिनरी आहे. आणि अशा रीतीने कालनिर्णय कॉलेजला असतानाच मी पंचांगशास्त्राचा अभ्यास केला, ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला. तर तेव्हापासनं मी कालनिर्णय पंचांग तयार करणे, कालनिर्णय तयार करणे या ह्याच्यात का कार्यरत असल्यामुळे त्यातही मी माझं ज्ञान वाढवलेलं आहे, अवगत आहे मला त्या बाबतीत.
घरचा माणूस असणं आवश्यक असल्यामुळे मला वडिलांनी बाहेर कुठे नोकरी करायला दिली नाही. म्हणाले थेट तू धंद्यातच ये, कालनिर्णयमध्ये ये, बाहेरच्या कोणाला जबाबदारी देण्यापेक्षाही तू स्वतः जबाबदारी उचल. त्यानुसार मी एकोणीसशे एक्याऐंशी पासनं जवळपास या धंद्यात आज तागायत दोन हजार तेवीस पर्यंत आहे. असा हा माझा तसा कालनिर्णयमधला आणि माझा शालेय जीवनापासूनचा प्रवास.
सर, कालनिर्णय हे जगभरातलं सगळ्यात मोठं पब्लिकेशन आहे. अ, त्याचं मला वाटतं one one crore eighty one lakhs हून अधिक त्याचं कॉपीज जगभरामध्ये त्याचं वितरण होतं. तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हा, कालनिर्णय हे धर्मशास्त्र आणि आपले शास्त्रार्थ जे आहेत त्या त्याबाबतच सगळी माहिती देत असल्यामुळे आणि पाठच्या बाजूला बाकी उपयुक्त माहिती असल्यामुळे त्या जगात विखुरलेल्या सगळ्या लोकांना कालनिर्णय आपल्या घरी हवं हवं असतं. जे लहान आहेत ते मोठे झाले आणि भारत भारताबाहेर गेले की जे जिकडे स्थायिक होतात तिकडे त्यांना कालनिर्णयाची आवश्यकता असतेच, ते मागवून घेतात भारतातून. आणि आम्ही सात वेगवेगळ्या भाषात काढतो. आमच्या एकंदरीत जवळपास अठ्ठावीस आवृत्त्या आहेत वेगवेगळ्या छोट्या मोठ्या. त्याच्यामुळे आमचा खप हा त्या प्रमाणात होतो. आणि आम्ही दोघेही बंधू असं म्हणतो की हे आम्ही चालवत नाही, ही वरची शक्ती चालवते. आमच्या दोघांच्या पेक्षा ही वरची शक्तीच ही सर्व नियंत्रणात ठेवते आमचं. आमच्या दोघांची तेवढी ताकद आणि तेवढी क्षमता नाही एवढा एवढा डोलारा सांभाळायची. वरच्याचेच आशीर्वाद असल्यामुळे आणि त्याच्या नियंत्रणाखालीच आम्ही काम करत असल्यामुळे आम्ही हा मोठा रगाडा हाकू शकतो, अशी माझी मनोभावना आहे.
मला आठवतं लहानपणी आमच्या घरी विविध कॅलेंडर्स यायची, पण तरी देखील आई, माझी आई जी आहे ती कालनिर्णय आणायची, म्हणजे कालनिर्णय कॅलेंडर घरी असायलाच हवं, इतर किती कॅलेंडर असली तरी. तर हा जो ब्रँड व्हॅल्यू आहे ती तुम्ही कशी निर्माण केली? कारण का आज अनेक असे लोक आहेत की जे कॉपी करतात, कारण का कॅलेंडर ही पटकन कॉपी करण्यासारखी गोष्ट आहे, तर अनेक लोकांनी ते कॉपी केलेलं आहे, पण तो तरी देखील तुम्ही एक ब्रँड म्हणून पुढे आलात, ब्रँड टिकवलात इतकी वर्ष. मला असं वाटतं की पन्नास वर्षाहून अधिक हा ब्रँड आहे, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
हो, नक्कीच. कालनिर्णयाला एकावन्न वर्ष पूर्ण झाली. बावन्न वर्षाचं कालनिर्णय हे मार्केटमध्ये आलेलं आहे जवळपास. आणि आता आम्ही आम्ही हे टिकून का राहिलो, तर विश्वासार्हता आमच्यावर असलेली लोकांची विश्वासार्हता ही फार महत्वाची आहे आणि आम्ही जे देतो त्याचप्रमाणे इतर जण देतात. तुम्हाला माहीत असेल नसेल, परंतु अख्ख्या महाराष्ट्रात कालनिर्णयसारख्या निघणाऱ्या दिनदर्शिका एकंदर बेचाळीस आहेत. बेचाळीस तब्बल. आणि ह्या तब्बल बेचाळीस दिनदर्शिका आपापल्या क्षेत्रात, काही चिपळूणवरनं कुठला काळ निघत असेल, नागपूरवरनं कुठली निघत असेल, कुठल्या कुठल्या गावातनं निघते, शहरातनं निघते, त्या त्या क्षेत्रातले त्या त्या ह्याच्यातले ते उत्सव वगैरे सण वगैरे देतात. परंतु ते जरी असलं तरी लोकांना घरी कालनिर्णय हे हवंच असतं. आणि कालनिर्णय हे का हवं असतं, तर आम्ही त्याची आतापर्यंत एक अबाधित अशी रचना केलेली आहे की जिथे आम्ही वाटेल ते काही छापत नाही, वाटेल ते काही देत नाही आणि आम्ही फक्त शास्त्रार्थ देतो. आम्ही कुठलं व्रतवैकल्य करा असं आम्ही कधीच सांगितलेलं नाही आणि ह्यापुढेही कधी सांगणार नाही. त्याच्यामुळे आम्ही एक चौकट पाळलेली आहे आणि ही चौकट पाळलेली असल्यामुळे ग्राहकांना आमची चौकट आवडते आणि त्या चौकटीत आम्ही राहून प्रकाशन करत असल्यामुळे ते आमचं प्रकाशन घेतात आणि घेत राहतील याची मला खात्री.
सर, तसं तुम्ही एक आर्किटेक्ट आहात, पण अ, तुम्ही जसे मगाशी उल्लेख केलात की तुम्ही अनेक वर्ष पंचांग लिहिलंय, त्यासोबत ज्योतिषशास्त्राचा तुमचा अ, आवड आहे. तर ह्या विषयी तुमची आवड कशी निर्माण झाली त्याच्याबद्दल थोडं माहिती सांगा.
मी लहानपणापासून वडील ज्योतिष सांगायचे, ज्योतिष लिहायचे. वडिलांनी कोणाकडनंही पैसे मानधन घेतलं नाही, फी म्हणून काही घेतलं नाही. तर हे मी बघत होतो आणि वडील कसं सांगतात, काय सांगतात आणि लोक त्यांच्याकडे काय येऊन एवढे विचारतात याबद्दल मला भारी कुतूहल होतं. म्हणून मी आर्किटेक्चरला असतानाच ज्योतिषशास्त्राचा अभ्यास सुरू केला. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास सुरू केल्यावर आता ह्या शास्त्राचा काहीतरी उपयोग आपण केला पाहिजे म्हणून एकोणीसशे ऐंशी साली मी जेव्हा आर्किटेक्ट झालो तेव्हापासून मी हळूहळू करत कुंडल्या बघायला लागलो. कुंडल्या बघायला बघायला लागल्यावर मला त्याच्यात अधिक गती प्राप्त झाली आणि काही काही गोष्टी मी माझ्या नुकत्याच ओळख झालेल्या किंवा आत्ताच ओळख झाली अशा झालेल्या माणसाच्या सुद्धा अगदी गत आयुष्यातल्या सुद्धा काही गोष्टी मी अगदी अचूक सांगायला लागलो. इतक्या अचूक सांगायला लागलो की कधी कधी माझा मलाच धक्का बसायला लागला, समोरच्याला तर तो बसायचाच. आणि त्याचं भवितव्य पण मी सांगायला लागलो की असं असं तुझ्या आयुष्यात ह्या ह्या वर्षी ह्या ह्या दिवशी होणार आहे. आणि का कोणास ठाऊक तसं ते व्हायला लागलं आणि लोक माझ्याकडे यायला लागले. एकोणीसशे ऐंशी पासनं ते दोन हजार चार चौ तब्बल चोवीस वर्ष मी लोकांचं भविष्य बघितलं, कुंडल्या बघितल्या. पण दोन हजार चार नंतर मी कुंडल्या बघणं बंद केलं. या चोवीस वर्षात मला म्हणजे सकाळी सात वाजताही लोक यायचे विचारायला आणि रात्री दहा साडेदहालाही घरी लोक विचारायला यायचे. आणि ह्या सगळ्या लोक विचारायचे, त्यात एक खासियत म्हणजे बऱ्याचशा महिलाच असायच्या. कारण ही महिला कुठलीही असली की तिला प्रथम नवऱ्याची, भावाची, मुलाची, वडिलांची ह्यांची फार काळजी असते आणि त्यांचं काय होणार, त्यांच्या आयुष्यात काय घडणार ह्या जाणून घेण्यासाठी त्या फार उत्सुक असतात. त्यामुळे ह्या महिला फार यायच्या आणि त्यांना नाराज करून पा-, परत पाठवणं हे मला जमायचं नाही. म्हणून मी हे कधीही कोणी आल्या महिला तर त्या विवंचनेत आहेत हे जाणून मी त्यांच्या, अ, कुंडल्या बघायचो आणि सांगायचो. पण हळूहळू त्याचा मला इतका त्रास व्हायला लागला आणि मग ते घरच्यांना सुद्धा त्रासदायक झालं. त्या माझ्या घरच्यांनी, कुटुंबाने विनंती केली की हे तुम्ही थांबवलं तर बरं होईल या दृष्टीने. आणि मी वडिलांना विचारलं, त्यावेळी वडील नि-, निश्चितच होते दोन हजार चार साली. वडील म्हणाले, हो तू थांबवलंस तर फार बरं होईल, परंतु फुकटचा ज्योतिषी सांगतो अचूक, काय काय अ, जास्त हे करत नाही म-, आणि आपल्याला काय उगाचच थोटाण सांगत नाही, हे पूजा कर ती पूजा कर. हे असल्यामुळे मी तसा अधिक, अ, पॉप्युलर झालो होतो आणि पॉप्युलर असल्यामुळे लोक जास्त येत होते, पण त्याचा मला फार त्रास होत होता. म्हणून मी दोन हजार चार पासनं मी, अ, ज्योतिष सांगवणं थांब-, थांबवलं. आणि मी ज्योतिष सांगणं थांबवलं का, याचा तर ज्या साली, अ, चार चौघी ह्या मासिकाचा मी अतिथी संपादक होतो, त्याच्यात मी लेख लिहिला मी का थांबवलं ज्योतिष हे म्हणून, आणि तो लेख बऱ्याच जणांनी वाचला सुद्धा. तर आणि लोकांना पटलं की हे थांबवणं किती यांनी केलेलं योग्य आहे म्हणून. आता मी कधीच आता मी कोणाची कुंडली वगैरे बघत नाही आणि त्या क्षेत्रात जास्त कार्यरत नाही. तेव्हा मग आता पण कोण माझ्याकडे कोण दाखवायला आलं तर मी सांगतो की माझा आता संपर्क आणि स-, व्यासंग तसा राहिलेला नाही, तेव्हा मी काही उगाचच काही सांगणार नाही. तेव्हा मी ते पूर्णपणे आता थांबवलेलं आहे. परंतु मला त्या क्षेत्रात जे, अ, लोक काम करतात, जे चांगल्या रीतीने काम करतात त्यांच्याबद्दल आदर आहे, पण जे लोकांना लुटायचं काम करतात ते मला अजिबात आवडत नाही, मी पटत नाही मला.
तर कालनिर्णयाचे काही स्पेशल एडिशन्स देखील येतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा, कालनिर्णय, आता कालनिर्णय बा-, विक्रीला असतं कुठे कुठे, तर तिकडे इतर प्रकाशनं सुद्धा विक्रीला असतात ह्या दृष्टीने म्हणा, आणि त्याप्रमाणे कालनिर्णयामध्ये आपण किती काय काय वे-, विविधता आणणार या दृष्टीने पण म्हणा. आम्ही ते एक, अ, हळूहळू, अ, वेगवेगळ्या आवृत्त्या काढायला सुरुवात केली. म्हणजे पहिली आवृत्ती म्हणजे आरोग्यावर आवृत्ती, आरोग्य ती पूर्णपणे आरोग्यावरच आहे, त्याच्यात आरोग्यासंबंधीच प्रश्न आणि सगळं छापलेलं असतं. दुसरी आहे ती स्वादिष्ट, स्वादिष्ट म्हणजे मेनू, स्वयंपाकघरातील सगळ्या बाबी आणि सगळं. आणि ह्या स्वादिष्ट आवृत्तीत आम्ही स्पर्धा घेतो, अ, महिलांच्या पाककृतीच्या, आणि त्यातल्या त्यातनं त्या स्पर्धातनं जे पारितोषिक विजेते मेनू असतात तेच आम्ही छापतो, त्याचा कार्यक्रमही आम्ही चांगला करतो. अशा रीतीने आम्ही हे दोन, अ, वेगवेगळ्या आवृत्त्या काढलेल्या आहेत आणि त्या चांगल्यापैकी यशस्वी झालेल्या आहेत. लोकांनी त्याचं चांगलं स्वागत केलेलं आहे आणि आम्हालाही त्याचा आनंद आहे की आम्ही, अ, वेगवेगळ्या क्षेत्रात, अ, त्यात प्रवेश करून त्याच्यात आम्ही प्रगती घेतलेली आहे.
सर, त्याचसोबत तुम्ही अ, वेगवेगळ्या मॅगझिनसाठी किंवा वेगवेगळ्या पुस्तकांसाठी as an advisory, as a consultant म्हणून काम केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा, म्हणजे आर्किटेक्ट असल्यामुळे आणि थोडीशी फोटोग्राफीची जाण असल्यामुळे काही काही पुस्तक प्रकाशनाच्या वेळेला विचारण्यात येतं की तू काही सल्ला देणार का, मदत करणार का. तर जसं मिलेनियम इयर झालं तेव्हा आपल्या मुंबई विद्यापीठाने पुस्तक काढलं होतं, त्याचा मी फोटोग्राफीचं काम केलं आणि सल्लागार म्हणून पण काम केलं, कला कला आर्टवर्क पण केली. अशी बऱ्याच पुस्तकांची सल्लागार आणि कला करून देणे यासाठी मी आनंद मानतो. पण ते मी माझं व्यावसायिकदृष्ट्या काम आहे असं समजत नाही. हा माझा आनंद घेण्यासाठी मी हे स्वीकारतो आणि करतो. व्यावसायिकदृष्ट्या मी बघून त्याच्यात मी मी एवढे चार्ज करेन तरच काम घेईन, मी असं काही करत नाही. जर कोणी सांगितलं मला काही सल्ला देशील का, मदत करशील का, हे पुस्तक कसं हवंय, ह्याचा लेआउट कसा हवाय, तर मी त्याला सांगतो, गोष्टी चार सांगेन युक्तीचा, ह्याच्यामध्ये काही गोष्टी सांगतो. कव्हर दाखवलं तर कव्हराबद्दल काही सूचना असतील त्या करतो. हे असं करू नकोस, हे बटबटीतपणा येतो, हे असं करू नकोस, हे विषयाला धरून नाहीये, हे वेगळं वाटतं, त्यामुळे ह्याच्यात तू असा राहिलास तर बरा. हा विषय तुझा असा असल्यामुळे कव्हरावर हे हे रंग असावेत किंवा नसावेत ह्याबद्दल पण सल्लामसलत करतो. पण ते मी माझा आनंद म्हणून करतो, व्यावसायिक दृष्ट्या मी त्याकडे बघत नाही.
सर, गेली अनेक वर्ष तुम्ही फॅमिली business मॅनेजमध्ये काम करत आहात, पण आज आपण बघतो की अनेक अ, असे उद्योजक आहेत, स्पेशली मराठी उद्योजक आहेत, ज्यांची नेक्स्ट जनरेशन त्यांच्या व्यवसायात येऊ इच्छित नाही. तर अशा वेळेस तुम्ही त्या लोकांना काय मार्गदर्शन कराल?
नाही, त्या जर आई वडिलांनी म्हणा किंवा वडिलांनी स्पेशली मुलांना सांगितलं की हा व्यवसाय किती चांगला आहे किंवा योग्य आहे किंवा करणं, तर त्या लहानपणापासून जर बघितलेलं असेल, जसं आम्ही मुलांनी बघितलं वडील व्यवसाय करताना काय काय अडचणी आल्या आणि काय असू शकतं, तर मुलं निश्चित त्या व्यवसायात येतात. पण वडिलांचे कष्ट हे त्रासदायक होत आहेत असं वडील सतत घरी जर बोलत राहिले आणि ह्या धंद्यात काही रस नाही किंवा ह्या मी जो व्यवसाय करतो, कळलं का, समजा डॉक्टरी पेशा करतो किंवा वकिली पेशा करतो किंवा कुठलाही पेशा करतो, तो योग्य नाही, छ्या त्रास होतो याच्यात, ह्याच्यात काय अर्थ राहिला नाही, अशा नकारात्मक गोष्टी जर जास्त करायला लागलात तर निश्चितच तुमची नेक्स्ट नेक्स्ट पिढी, पुढची पिढी या व्यवसायात येणार नाही, ह्या पेशाकडे बघणार नाही. परंतु हा पेशा किती चांगला आहे आणि चांगल्या रीतीने काम करून सुद्धा याच्यात चांगल्या चांगले पैसे मिळवू शकता असं जर तुम्ही सांगितलं तर पुढची पिढी येऊ शकते. पण असंच काही नाही की पुढच्या पिढीने त्याच व्यवसायाकडे यावं. दुसरं जर त्यांना काय आवडीचं असेल, मनापासून काही करायचं असेल, जर तो खरा कलाकार असेल आणि त्याला कला कलेच्या क्षेत्रात काही वाव हवं असेल तर त्यांनी कलाकार व्हावं. त्या डॉक्टरच्या मुलाने डॉक्टरच व्हावं असं काही नाही. परंतु लहानपणापासून जर काही गोष्टी त्याच्या मनावर बिंबवल्या तर दोन्ही घडू शकतो, तो डॉक्टरही होऊ शकतो आणि कलाकारही होऊ शकतो, असं मला वाटतं.
सर, कालनिर्णय आज एक अ, जगभरातला खूप मोठा ब्रँड आहे, स्पेशली पब्लिकेशन्स जेव्हा आपण म्हणतो आणि कॅलेंडर्स आणि डायरीजमध्ये. तर अ, कोणत्याही उद्योजकाने स्वतःचा ब्रँड कसा निर्माण करावा ह्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन करा.
एखादा ब्रँड निर्माण करणं हे फार कठीण काम आहे, तसं बघायला गेलं तर सोपं नाही. ब्रँड असा पंधरा दिवसात आणि एका वर्षात तयार होतो तर अजिबात नाही. ब्रँड काही वर्ष जातात तेव्हाच ब्रँड तयार होतो आणि ब्रँड तयार होताना सातत्य राखणं फार महत्वाचं आहे. जर सातत्याने तुम्ही तुमचं निर्मिती मूल्य जपलत तर तुमचा ब्रँड तुम्ही टिकवू शकता आणि वाढवू शकता आणि तुम्ही जगभर नेऊ शकता. परंतु ते सातत्य राखलं नाहीत आणि तुम्ही दुर्लक्ष केलं, पैसे मिळायला लागल्यावर तुम्ही दुसऱ्या व्यवसायात गेलात आणि ह्या मूळ व्यवसायाकडे दुर्लक्ष केलं तर तो ब्रँड तुम्हाला मोठा करता येत नाही आणि हवा तसा तो टिकवता येत नाही. त्यासाठी तुम्हाला निर्मिती मूल्य ही सातत्याने राखावी लागतात आणि त्याच्याकडे बारकाईने लक्ष ठेवावं लागतं. कंटाळून न जाता तुम्ही जर त्याच्याकडे प्रेमपूर्वक बघितलं आणि आपलं अपत्य म्हणून बघितलं तर तुमचा ब्रँड निश्चितच मोठा होतो. ती आपुलकी आणि सातत्य तुम्ही राखलं तर काहीही कठीण नाही असं मला वाटतं.
सर, इतके वर्ष तुम्ही या क्षेत्रात कार्यरत आहात, तर अ, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही चढ-उतार येत असतात, अ, व्यवसायात चढ-उतार येत असतात. तर अ, तुमच्या आयुष्यात देखील आले असतील आणि त्यांना तुम्ही कसं फेस केलं?
आमच्या आयुष्यात चढ उतार आले. कालनिर्णयाच्या साठी म्हणून प्रतिस्पर्धी म्हणून मोठे मोठे लोक उतरले आणि हे उतरलेले असताना आम्हाला थोडंसं वाटलं की आता हे मोठे लोक, संस्था आलेल्या आहेत, कंपन्या आलेल्या आहेत, तर आपलं कसं होणार म्हणून. परंतु आम्ही ते, ते जे करतायत तर त्यांना शह देणे हे आमचं कर्तव्य मानलं नाही. तर आम्ही आमचा जो प्रॉडक्ट आहे, प्रकाशन आहे, ते कसं चांगलं राहील आणि त्याच्यात कसं सातत्य राहील हे बघत राहिलो. त्यांनी अमुक एक गोष्ट केली म्हणून आम्ही अमुक करावी असं आम्ही अजिबात केलं नाही. थोडा आम्ही मार खाल्ला कधी कधी, परंतु आम्ही त्याच्यातनं मार खाल्ल्यावर पूर्णत्वाने आम्ही बदल केला आमच्या प्रकाशनात, असं आम्ही अजिबात केलं नाही. आमच्या प्रकाशनाची जी खासियत आहे, जी इतके वर्ष आम्ही प्रकाशन करत आलेलो आहोत, ती आमची चौकट आम्ही तशीच ठेवली आणि सातत्य राखलं. एजंटांनी आम्हाला काही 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 एजंट असे होते आमचे मित्र की ते आम्हाला सांगत होते, ते बघा ते काय करतात, ते बघा हे असं करतात, ते बघा तसं करतात, ते कमिशन असं देतात, ते आम्ही सांगितलं ते देतात ती त्यांची बाजू आहे, ते त्यांच्या रीतीने योग्य योग्य करतात, त्यांना ते बरोबर वाटतं म्हणून करतात. आम्ही हे आमचा धंदा आमच्याप्रमाणेच करणार आणि आमच्याप्रमाणेच राहणार. हे असं आम्ही करत असल्यामुळे आणि आम्ही गैर कुठल्याही मार्गाने जात नसल्यामुळे आम्हाला मोठा फटका बसला नाही. आम्ही कधीही कुठल्या बसलेल्या फटक्यातनं छोट्या ह्यानी स्वरूपाने बाहेर आलो. ह्याच्यातच आमचं म्हणजे सातत्य राखण्यातच आमचं यश आहे असं आम्हाला वाटतं.
सर, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे तुम्ही सात विविध भाषांमध्ये काम करता, तर सात भाषांमध्ये माहिती गोळा करणं, त्या भाषांचे जे तज्ञ आहेत, अ, त्या विषयाचे जे तज्ञ आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचणं आणि त्यांच्याकडनं माहिती आणणं आणि ती छापणं, अ, हा टास्क किती कठीण आहे की किती सोपा आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, प्रत्येक टास्क हा कठीण असतो आणि प्रत्येक टास्क हा सोपा असतो. तुम्ही कुठल्या रीतीने त्याकडे बघताय यावर आहे, कळलं का? तर तुम्ही आता काही भाषा आम्हाला वाचताही येत नाहीत तरी पण आम्ही प्रकाशन करतो आणि हे करतो. तर आम्ही प्रत्येक भाषेत तयार केलं ते आमचं कालनिर्णय की आम्ही ते दुसऱ्याकडनं वाचून घेतो आणि समजून घेतो हे काय आहे हे काय नाहीये. आणि आम्ही आम्ही नेमलेली माणसं, आम्ही घेतलेली माणसं सुद्धा विश्वासार्हता त्यांच्यावर कशी आहे हे बघूनच घेतलेली असल्यामुळे ते भलतं काहीतरी छापून आम्हाला फसवतील किंवा आम्हाला गोत्यात आणतील असं घडणार नाही याची आम्ही वेळोवेळी काळजी घेत असतो. त्यामुळे आम्हाला काही त्यात काही कठीण जात नाही. आणि तुम्ही जर इमानीद्वारे चांगलं काम करत असाल तर तुम्हाला चांगलीच माणसं मिळतात आणि चांगल्याच रीतीने तुम्ही तुमचं काम होऊ शकतं आणि तुम्ही तुम पत तुमची मार्केटमध्ये राखू शकता हे असं मला वाटतं.
डिजिटल युगात जगतो. नवीन पिढीकडे लहानपणापासूनच मोबाईल हातात आहेत, सोशल मीडिया आहे, इंटरनेट आहे. तर या पिढी ही जी पिढी आहे ही जी पूर्वीची पिढी आहे त्याच्यामध्ये पेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने वागते, वेगळ्या पद्धतीने इन्फॉर्मेशन गॅदर करते. तर या पिढीला तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
आता आमची जी पिढी आहे, मी पासष्ट वर्षाचा आहे आणि माझे वडील, मी आणि माझा मुलगा ह्याच्यात तसं बघायला गेलं तर कात्री झालेली पिढी आमची आहे. म्हणजे आम्हाला वरनं पण बोल बोलणं ऐकावं लागलं आणि खालनं पण बोलणं ऐकावं लागतं. बाबा हे तुम्हाला कळत नाही, बाबा तुम्हाला कसं कळत नाही, समजत नाही वगैरे असं पण सांगितलं जातं. आणि वडिलांनी सांगितलं होतं, अरे नीट समजून घे रे, वाघ नीट समजून घे आणि काही विषय तसा वागत राहा. त्यामुळे आम्ही ऐकलं बरंच. पण आता जग बदललंय, समाज माध्यमं फार आलेली आहेत, हातात मोबाईल आलेले आहेत आणि त्या मोबाईलवरनं जगात कुठेही जाता येतं, जगही आपल्या कडे हातात असतं. आता ह्या नवीन पिढीला जो हातात आलेला मोबाईल आहे, या मोबाईलचा त्यांनी सकारात्मक उपयोग केला तर फार फायदा आहे, परंतु त्याच्यातच वेळ काढला तर फार नुकसान आहे. जर ह्या पिढीने त्याचा चांगल्या रीतीने वापर केला आणि माहिती घेणे आणि मर्यादित ठेवणे.
त्याचा वापर हे दोन्ही असेल तर ह्या पिढीला त्याचा उपयोग होईल. परंतु ते न करता टवाळक्या करणे, रील्स करणे, कळलं का, नुसतं एकमेकांशी व्हॉट्सअपवर फॉरवर्ड करणे, याच्यासाठी जर मोबाईल वापरत राहिला तर तो निश्चितच घातक ठरणार आहे. माझ्याही नवीन पिढीला एवढाच सल्ला आहे की मोबाईलचा वापर हा सकाळी आणि संध्याकाळी हा सीम मर्यादित वेळ ठरवून तेवढाच करावा. सातत्याने मोबाईल वापरू नये. असा मोबाईल वापरण्याने आपण आपलाच घात करून घेतो आणि आपलीच प्रगती आपण खुंटवतो. त्याचा मेंदूवर पण परिणाम होतो आणि डोळ्याला पण त्रास होतो. तेव्हा माझी एवढीच सगळ्यांना विनंती आहे, कमीत कमी मोबाईल वापरा आणि आपलं आयुष्य हे फार सुखावं आहे, ते जगायला शिका. मोबाईल युक्त करू नका, एवढीच माझी नम्र विनंती. धन्यवाद.
सर, मला अजून एक प्रश्न आहे की अ, मराठी लोकांनी उद्योजकतेकडे का वळावं ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
मराठी मन जे आहे हे थोडंसं धाडस न करणारं असं आहे. कुठलंही मोठं आस्थापन दिसलं, हॉटेल दिसलं की मराठी मन थोडंसं बावरतं, बुजून जातं आणि म्हणतात नाही नाही इथे कसं आपण जायचं, इथे काय कुठली भाषा चालेल, कसं बोलायचं वगैरे काय. तर तसं न करता बेधडक तुम्ही नवीन ह्याच्यात घुसा, कुठल्याही आस्थापनात जा आणि उद्योगधंदा करणं म्हणजे हे आपल्याला जमणारच नाही अशा भावनेत राहिलात तर कधीच करू शकणार नाही. तुम्ही उद्योगधंदा करायला शिका आणि आपण नोकरी देणारे असू, नोकरी जाणारे नसू, नोकरी देणारे असू असे बना. सगळेच बनू शकतील असं नाहीये, पण शंभरांनी प्रयत्न केला तर त्यातले पाच पंचवीस तरी बनतील अशी मी आशा धरतो. आणि आता बदलत्या जगात बदलत्या स्वरूपात मराठी मनाने पण ह्याच्यात उतरलं पाहिजे, जोरात आले पाहिजेत. आणि काही जर कोणाला अडचणी असतील धंदा करण्यात किंवा काही, तर आम्ही आहोत मार्गदर्शन द्यायला. कधी या आमच्याकडे, आम्ही मार्गदर्शन देऊ.
मला एक शेवटचा प्रश्न विचारेन की अ, पुढच्या पिढीला तुम्ही काय मार्गदर्शन देऊ इच्छिता?
पुढच्या पिढीला मार्गदर्शन माझ्या बाजूने सांगताना मी एवढंच सांगेन की कामात तुम्ही पारदर्शकता राखा आणि तुम्ही जेव्हा कम्युनिकेशन करता तेव्हा कम्युनिकेशन करताना दुटप्पीपणा राहणार नाही, खोटेपणा राहणार नाही. हे तुम्ही सातत्याने बघितलेत. जरी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणं आवश्यक नाहीये, सगळंच तुम्ही खरं सांगितलं पाहिजे असं नाही, परंतु जे सांगाल त्याला तुम्ही चिकटून राहा, कळलं का? त्याच्यापासून तुम्ही लांब पळू नका आणि तुम्ही घेतलेल्या जबाबदाऱ्या सचोटीने पार पाडल्यात तर तुम्हाला यश हे नेहमी प्राप्त होईल. कुठेही तुम्ही धोका खाणार नाही. परंतु मगाशी पण म्हटल्याप्रमाणे आम्ही इतकं व्यवसाय करत असल्यामुळे कुठल्याही गोष्टीत सातत्य राखा.
कमिटमेंट आणि कन्सिस्टन्सी हे जे म्हणतात, कळलं का? तर कमिटमेंट असेल कुठल्याही बाबतीत आणि त्याची कन्सिस्टन्सी ठेवली तर यश हे पदरी पडणारच. त्याच्यापासून तुम्ही वंचित होणार नाही याची मला खात्री आहे.
धन्यवाद सर. अ, सर, वर्षाच्या पहिल्याच दिवशी मला तुमची मुलाखत घेता आली आणि ती अपलोड करता आली, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. अ, तसंच तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये तुम्ही सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला पुढील अ, वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा.
माझ्याही सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हालाही तुमचेही आभार मला माझी मुलाखत घेतल्याबद्दल. धन्यवाद.
Thank you.